दिसतंय सांगा. कर चालू, कर चालू कर.
केलाय.
हाय सगळ्या यूट्यूब फॅमिलीला जेवायला या. शेवट दिवस आहे, मटणाचा तोंड लागलाय फुगवायला. मटण आणलंय, मटण छान छान. कशात ठेवायचं? कुठे गेली पिली? ही वलं ताट आहे. फडकं बी मी आत नेऊन ठेवलं काय की. दाखव की मी छान असं बनवलंय कालवण स्वप्न. खाली घे की जरा. ठीक आहे, किती रागाला जाते. नळी नाही केली.
बस करू मोठं.
म्हणून दाबू नका, शेवट दिवस आहे आज. तुम्हाला त्यान दिलं की तुम्हाला लय हे होत आहे.
बस.
किती छान झाले कालवण, काळं मटण. तुला ह्या ताटात देऊ का? ह्या ताटात? हां, बघ तोंड, हा बघ तोंड.
तेवढं ताटात देऊ नको.
त्याच्यात नाही, त्याच्यात नाही देत.
तेवढं देऊ नको.
अरे त्याच्यात देतच नाही, ह्याच्यात देते तुला. बघ, लेग पीस देते छान असं चांगला.
तेवढं घ्यायचं काढून सगळं.
हाडकं नाही त्याला खायला. तेवढं असू दे की, चांगलं आहे. त्याला मासं खाऊ द्यावं पोट भरून. 1 किलो आणा.
हम्म.
काही लय नाही ते 1 किलो. लवकर जेवायला बसा म्हणजे खायला येत आहे. दीदी माझी झोपली आहे, तिला चारूनच मला बसावं लागतं.
कट झालं.
झालंय. अद्रक फिद्रक न कालवण झणन ते काय की अद्रकच नाही टाका काय. चला या जेवायला सगळीजण. आम्ही जेवायला लागलो या. यूट्यूबची फॅमिली म्हणल पाहुणा बघत बघत जेवतोय, पण जेवा म्हणल.
या जेवाय.
<laughs> रोट्या छान छान मी गरम करून ठेवले त्या, पण रोट्या खाऊच वाटत नाही. सुक्का असल्यावर खावट तरी बी एकच खाले. तुटता तुटत नाही. लय तिखट. भाकर चुरू का दादा तुला? चुरून देऊ का? एक चेक चुरू ना?
अर्धी.
खाता भुका लागते त्या जाईल. हे माझं पिलो आहे बारकस. पिलूला सारखं वरडायला लागतंय मला. त्याला दात नाही की अजून आलं. आताशी तर सावलीला आहे.
पुरीला म्हण की तुझ्या.
तिला कुठे दाड आले ते आता आज. हे माझी. आता ह्याला चोरून द्यायचंय. पप्पाला चोरायला हो. पप्पाला चुरायला हो का दादा? थांब, तुला लेग पीस तंगडीचा आणते चांगला. तुला त्याला ते आवडतो. अक्का खाल्ला होता त्या पावशेरचाच होता, थोडासाच कमी असेल, नाहीतर पावशेरचा होता.